नळपाणी योजनेच्या रायझिंग मेनचं काम 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला. रायझिंग मेन जी आहे ती पूर्ण होईल आणि त्याच्याबरोबर डिस्ट्रीब्युशन लाईन जी आहे ती सुद्धा सायमल्टेनियसली चालू राहील. आणि किमान फेब्रुवारी ते मार्चच्या दरम्यान जी नळपाणी योजना आपण आता काम सुरू केलेलं आहे त्याचा थोडा तरी आउटपुट रत्नागिरीकरांना वरच्या भागात मिळेल, म्हणजे कोकण नगर, छत्रपती नगर हा जो भाग आहे, आणि तो निर्णय आज आपण बैठकीमध्ये घेतला आहे. दुसरं, तारांगणाचं भूमिपूजन झालं महिन्याभरापूर्वी, त्याचं नक्की परिस्थिती काय तर मला त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरने
साहेब शासन करा. आपण 21व्या शतकात राहतो, पाणी मिळत नाही साधं लोकांना. हे सगळे राहणारे तुमच्याकडे फक्त पाणी मागताय, तुमच्या घरातला पैसा मागत नाहीये किंवा उदय साहेबांच्या घरातलं काय मागत नाहीये. अजूनपर्यंत तो विषय असाच झुलवत ठेवला. पण मी तुम्हाला 100% शब्द देतो या व्यासपीठावरून, निलेश राणे 23 तारखेला 23 मेला खासदार झाल्या झाल्या कोकण नगरचा पहिला हा पाण्याचा प्रश्न सोडून टाकतो. पडली माझ्या खिशातले पैसे टाकीन, पण कोकण नगरचा पाण्याचा प्रश्न सोडवीन हा शब्द आहे मला तुम्हाला. मी पाण्यावरती राजकारण करत नाही. अहो, ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या लोकांना मिळायला पाहिजे. आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात इथे आहे.
सध्या तरी बऱ्याच म्हणजे पुरा कोकणनगर भागात बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पाण्याचा प्रश्न आहे तो आपली सारी स्टॉपची जी टाकी आहे त्याच्यावरच पाणी कमी जास्त प्रमाणात येतं. ते काय काय वेळी टायमिंग काही नाही आलं तर एक अर्ध्या तासात परत वरून जातं. प्रत्येक वेळी म्हणजे असं सांगितलं जातं की लाईट गेली किंवा वरून पाण्याला प्रेशरच नाही. त्याच्यामुळं हल्ली बरेच 1-2 महिने तरी मोठ्या प्रमाणात कोकणाला पाण्याचा प्रश्न आहे. नाही नाही, आता हे साधारण 2-3 महिनेच चालू आहे काय काय ठिकाणी. आणि आता कसं आलेलं आहे, नियोजन नाही आहे. काय काय ठिकाणी पंप लावतात, काय काय ठिकाणी पाईपलाईन वगैरे ही अशी दुरुस्ती करण्यासाठी झालेली आहे. त्याच्यामुळं पाण्याचा हा जरा 2-3 महिन्यापूर्वीच म्हणजे असं चालू आहे, पूर्वी असं नव्हतं एवढं.